वाहतूक नियमांचा भंग करणाऱ्या इचलकरंजीतील 160 वाहन चालकांचा परवाना निलंबित करण्याचा प्रस्ताव शहर वाहतूक शाखेनं तयार केलाय. सेफ सिटी अंतर्गत इचलकरंजी शहरात बसवलेल्या सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे हा प्रस्ताव तयार केला असून लवकरच तो प्रादेशिक परिवहन विभागाकडे पाठवला जाणार आहे. त्यामुळं बेशिस्तपणे वाहन चालवणाऱ्यांना आता चाप बसणार आहे. वाहतूक पोलिसांना चुकवलं किंवा फसवलं असं वाटून जे महाभाग वाहतुकीचे नियम तोडतात त्यांनाही आता दणका बसणार आहे.
इचलकरंजी शहरात बेशिस्तपणे वाहन चालवणारे अनेक महाभाग आहेत. वाहतूक पोलिसांना चुकवून किंवा पोलीस नाही हे बघून अनेक जण वाहतुकीचे नियम तोडत असतात. पण आता पोलीस असो किंवा नसो, तुम्ही जर वाहतुकीचे नियम तोडत असाल तर सावधान, कारण इचलकरंजीतील अनेक रस्त्यांवर बसवलेले CCTV कॅमेरे तुमच्यावर नजर ठेवून आहेत. वाहतुकीचे नियम तोडणाऱ्यांचं थेट चित्रीकरण या कॅमेऱ्यातून होत असतं. त्यामुळे वाहतुकीचा नियम मोडला की छायाचित्रासह दंडाची नोटीस आता घरी येणार आहे. CCTV कॅमेऱ्याचा वॉच असल्यानं मी वाहतुकीचा नियम तोडलाच नाही असं खोटंही सांगता येणार नाही. त्यामुळे नोटीस आल्यावर दंडात्मक रक्कम भरल्याशिवाय वाहन चालकांसमोर पर्याय नाही. शाळा महाविद्यालयीन विद्यार्थी तिबल सीट आणि मोबाईलवर बोलत बिनधास्तपणे वाहन चालवत असतात. शिवाय सिग्नल तोडणे, वेगमर्यादेचे उल्लंघन करणे, मद्यप्राशन करून वाहन चालवणे, बेकायदा प्रवासी वाहतूक अशा कारणांमुळे चालक परवाना निलंबित करण्याची कायद्यामध्ये तरतूद आहे. त्यानुसार दंडाची रक्कम भरली नाही तर वाहन चालक परवाना निलंबित करण्याचा प्रस्ताव शहर वाहतूक शाखेकडून पाठवण्याची प्रक्रिया सुरू आहे. सध्या इचलकरंजीत असे 160 प्रस्ताव तयार केले असून लवकरच हे प्रस्ताव प्रादेशिक परिवहन विभागाकडे पाठवले जाणार असल्याचं वाहतूक निरीक्षक अरुण पवार यांनी सांगितलं.
गाडी चालवत असताना मोबाईलवर बोलतात किंवा दारू पिऊन गाडी चालवत आहेत, अशा आत्तापर्यंत 164 लोकांचे लायसन परवाने इचलकरंजी वाहतूक शाखेमार्फत RTOकडे निलंबनाकरता पाठवलेले आहेत. जे पाठवलेले परवाने 90 दिवसासाठी 3 महिन्यासाठी सस्पेंड केलेले आहेत. यापुढे हा मेसेज शहरामध्ये गेल्यामुळे की आपण मोबाईलवर बोलत असताना सापडले तर आपलं लायसन्स सस्पेंड होतं आहे 3 महिन्यासाठी आणि अशा 2 वेळा सस्पेंड लायसन्स झाल्यानंतर तिसऱ्या वेळेला त्याचं लायसन्स कायमस्वरूपी रद्द होणार आहे.
वाहतूक नियम तोडणाऱ्यांचा थेट चालक परवाना निलंबित करण्याची प्रक्रिया सुरू झाल्यामुळं इचलकरंजीतील वाहनधारकांमध्ये शिस्त येईल अशी अपेक्षा आहे. शिवाय परवाना निलंबित कालावधीत संबंधित चालकाकडून एखादा अपघात घडल्यास विम्याचे कोणतेही लाभ मिळणार नाहीत. त्यामुळे इचलकरंजीकरांनो, आता सावधान, वाहतुकीचे नियम पाळणं हेच तुमच्यासाठी हिताचं आहे.